खासदार इकडचे स्थानिक खासदार जे स्वतः कसे जिंकून आले तुम्हाला माहिती पण चार दिवसानंतर आले वैभवजींची प्रतिक्रिया जी होती ती पहिल्या दिवशी होती आणि उत्स्फूर्त होती आणि मला वाटतं आपण सगळेच काल मी अंबादास आम जनजी आम्ही परवा संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि तिथे देखील आम्ही लगेच हा विचार केला की नाही आपण इथे शिवरायांबरोबर जे झालेलं आहे तिथे जाऊन पाहिला पाहिजे महाराजांची माफी आपण मागितली पाहिजे कारण आपण महाराष्ट्राची माणसं आहोत इकडच्या मातीतल्या माणसं आहोत भ्रष्टाचार जरी भ्रष्टाचारी जनता पक्षाने केला असेल तरी आपण या मातीतले इकडचे लोक आहोत महाराजांच्या मावळे आहोत आणि इथे जाऊन पाहिलं पाहिजे काय झालं कालच रात्री राजन साळी साहेब आले विनायक राऊत साहेब आले आज जयंत पाटील साहेब बडतीवर साहेब वगैरे आम्ही सगळे आलो माझ्यासोबत सुनील शिंदेजी देखील आले आणि जे आपण जे बोलतो ते खरं आहे ही परिस्थिती सर्वत्र आपण पाहतो देशभरात आहे भाजपच्या राज्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये आपण पाहत होतो पाऊस थांबायला आला मी जरा विनंती करेन थोडी थांबा पाऊस आला पण दहा वर्ष आपण पाहतो जे जे भाजपने काम केलेलं आहे त्या कामाला गळती लागलेली आहे कुठचाही एकही असा भाग देशात सोडलेला ना नाहीये तिथे भाजपने भ्रष्टाचार केला नाहीये मुंबईची मेट्रो हो। असो आता गेल्या वर्षी आणि या वर्षी निंदेने केलेल्या दोन्ही वर्षी मुंबई महानगरपालिकेतले घोटाळे असो पुण्यातलं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असो हेच काय अयोध्येमधलं आपलं भगवान श्रीरामाचं मंदिर तिथे पण गलटी लागलेली आहे मोदी साहेबांनी ज्याचं अनावरण केलं घाई असंच ह्या पुतळ्याचं तिथे अनावरण केलं घाईघाई निवडणुकीच्या आधी तसंच जगायला दाखवलं की मी मी मीच केलं हे दाखवायला म्हणून ज्या मंदिराचं ज्याच्यासाठी कारसेवकांनी आपले जीव दिले शिवसैनिकांनी आपले जीव दिले आंदोलन झाली वीस वर्ष जे काही चालू होतं अयोध्येमध्ये आणि देशभरात त्याच्यावर आपण बघितलं पाणी प्यायला अक्षरशः भीमल पटेल नावाचा एक आर्किटेक्ट आणि मोदी साहेबांची जी सगळी लोगं होती त्या मंदिरात देखील काय करून ठेवलेलं आहे आपण पाहिलेलं आहे मग दिल्ली असेल केदारनाथचं तीनशे के सोन्याचं घोटाळं असेल हे आहे संसद भवन नवीन संसद भवन देखील पाणी तुंबायला लागलेलं ला ला आहे जे खासदार आहेत या पहिल्या पावसात तिथे अडकले होते आणि हेच नाही तर दिल्लीच्या एअरपोर्टच्या छत पडलं ठीक आहे ठीक आहे कॅमेरावर धाव दोन दिल्लीच्या एअरपोर्टचं चा छत पडलं कुठेतरी रेल्वेचं पुढचा रोज ऍक्सिडेंट होतोय मुंबई गोवा महामार्ग जे गडकरी साहेब आपल्याला सांगत असतात की स्वतः विकास पुरुष आहे पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर बनवतो गडकरी साहेब कधीतरी या आणि मुंबई गोवा महामार्ग तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलाय तुमच्या मित्रांना जी टेंडर दिले जरा स्वतःच्या डोळ्यांनी येऊन पहा मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल आणि तेच काय ते हा जो पुतळा होता कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला होता या या मिंदे या खोके सरकारनी हे यासमोर आलं पाहिजे कोण होते हे आपले कोणाला चोवीस वर्षाचा मुलगा जो आहे तरुणांना प्राधान्य दिला पाहिजे मी पण समजू शकतो पण कुठचाही एक्सपिरियन्स न असताना जो पुतळा बनवलेला आमच्या तुम्ही पुतळा बनवलेला आहे एक तर पुतळ्याचं जर तुम्ही पाहिलं असेल तर ते महाराज वाटतच नव्हते आणि जो पुतळा का पुतळ्याच तुम्ही अनावरण केलं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अमेरिकेमध्ये अठराशे साली म्हणजे एकशे वादळ झेलत आहे पाऊस कधी बर्फ सगळं काही झेलत असतं जी जाऊन पाहण्यासारखं आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एकशे अडतीस वर्ष तसं तर तसं आहे पण हा पुतळा आठ महिन्यात पडला सिंधुदुर्ग किल्ला असेल आपले अनेक गडकोट असतील गेटवे ऑफ इंडियाला देखील छत्रपती शिवरायांचा पुतळा तिथे लावलेला आहे अजून काही झालं नाही पण हा आपण हा फरार झाला कसा जसं भाजपने नावाच्या राक्षसाला पळून दिलं होतं तसे आपटेला पळू दिलं का हे आपटे कोण आहेत कुठे गेले हे आम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे मुख्य गोष्ट हीच राहते काल परवापासून आम्ही ऐकतो की हे आपटे नावाचं जे तरुण माणूस आहे तो कुठच्या तरी कोणाच्या तरी मुलाचा मित्र आहे पैसे किती काढले वगैरे ही सगळी गोष्ट आहे पण ही सगळी जी घटना घडलेली आहे मी आज तुम्हाला विचारत आहे या घटनेने तुम्हाला चीड आली की नाही दुःख झालं की नाही वेदना झाल्यात की नाही झाल्यात सग ना सगळ्यांना आपण महाराष्ट्राची माणसं आहात हे आपल्या अस्मितेला चिडायला प्रयत्न करतायत आपल्या आत्म्याला मारण्याचा प्रयत्न करतायत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतायत तुम्ही ह्याना उत्तर देणार की नाही देणार राहायचं नाही त्याचं म्हणजे काय सांगतात अरे वाढाला पंचेचाळीस पंचेचाळीस वाढ आला दुसरे निर्लज्ज मंत्री राजकीय असतो टिपिकल राजकीय निर्लज्ज नेता दिसणार ते केसरकर साहेब ते सांगतात याच्यातून वाईटातून देणे चांगलं होईल मला भीती अशी यायला लागलेली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक बांधतात तिथे पण असा पुतळा बांधणार की काय सगळीकडे भ्रष्टाचार करतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका